फोटो मग काय पडली. श्री स्वामी समर्थ. फुल देव, फुल गुलाबाचं देव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तीस दिवस तीस व्हिडिओच्या आजच्या एकोणीसाव्या व्हिडिओमध्ये. आज आहे ना गुरुवार आहे आणि वीस नोव्हेंबर तारीख आहे दोन हजार पंचवीस. आज गुरुवारी मला मठात जायचं आहे आणि आज आहे ना आमच्या घरात लहान भावा भावाच्या मुलीचा बड्डे आहे, दुसरा बड्डे आहे, तर तिथं पण जाऊया आपण आणि नंतर श्री स्वामी समर्थाच्या मठात जाऊया. चला बड्डेला.
स्पृहा.
इथं बघ स्पृहा.
ध्रुवा इथं बघ, मोठे बाप्पा कडे बघ.
ए
इथं बघ,
ये ये वरती बघ.
धृती, खाली कर. हे बघ, इथं बघ. कपडा खाली कर ना.
इथं बघ, ओय.
स्पृहा, स्पृहा.
हम्म. कपडे खाली कर. ये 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 ये.
बाबा ऐसे करू.
ओ या आपण फोटो काढू.
स्पृहा, स्पृहा, ओय ओय ओय, ये ये, ओय.
स्पृहा इथं बघ.
फोटो मग काय पडली. हॅलो, लढतंय नाचतंय. हे बघ काय आहे, हे बघ काय, हे काय आहे, हा हे काय आहे, हा हे काय, हे बघ काय, हे काय, हे काय आहे, हे काय आहे,
पकड पकड तुला. स्पृहा,
ते बघ काय, दीदी बघ काय खातय, दीदी बघ काय खातय, दीदी बघ काय खातय.
स्पृहा, स्पृहा, thank you बोल. येता.
श्री स्वामी समर्थ. या आता ना सव्वा नऊ वाजलं तरी पण भाविकांची गर्दीच असेल. चप्पल ठेवले, हे बघा लाईन बघितली, बोललो ना भरपूर लाईन असेल. आता आहे आपल्याला लाईन मधून जायचं. श्री स्वामी समर्थ.
हे बघा, आताच मी प्रसाद घेऊन आलाय स्वामीच्या मध्ये.
जरा एक
थांबा, काढतो, एकच मिनिट थांबा.
हे जरा साईडला इथं ठेव.
हा, ते आलंय गजरा मागायला. गजरा नाही याच्यात. फुल देव, फुल गुलाबाचं देव. हे. काय लाडू घेते का? जिलेबीचे नाही तर जिलेबी असेल बघ.
हा हे
नारळ पण पूर्ण भरलं नाही बा, असं केलं आहे तो पण अडकलाच होतं. चांगलं काम आहे हे टाकायचं, पण तो पण पूर्ण भरलं आहे इथं वरतीच.
हे घ्यायचं तुला जल्दी नको.
साडेनऊ वाजलं ना तर तरी माणसं जामात.
हा
साडेनऊ वाजला, जाम गर्दी आहे ना अजून.
दहा वाजता समजा खतम होईल बघा.
चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती आहे आणि एकच प्रश्न सगळ्यांना की गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आणि त्याचे नियम काय. तर सर्वात शेवटचा नियम खूप महत्त्वाचा आहे. पारायण हे दत्त जयंतीच्या आधी एक दिवस संपलं पाहिजे. त्यामुळे या वर्षी तुम्ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पारायणाची सुरुवात करू शकता, म्हणजे तुमचं पारायण योग्य वेळेत पूर्ण होईल. पहिल्या दिवशी सर्वात आधी तुम्ही संकल्प करा की मी सात दिवसांचं पारायण करतोय स्वामी, माझ्याकडून हे पारायण तुम्ही चांगल्या पद्धतीने करून घ्या. हा संकल्प तुमचं मन एकाग्र करतो आणि तुम्हाला सात दिवसांची दिशा देतो. दररोज ग्रंथाचं वाचन सुरू करण्याआधी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप करा. हा जप केल्यामुळे ना तुमचं एकतर मन भक्तिभावाने भरतं आणि तुमच्या आसपास एक अशी दैवी शक्ती क्रिएट होते,
काय काय पेढे आहे, पेढा आहे.
काय काय आणलंय, काय काय आणलंय?
हा, मग तुला काय खायचं खा. हे तुला चालू पाहिजे.
हे काय काय शेव पण.
ज्यामुळे हा ग्रंथ वाचत असताना ना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करत असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करून घेण्याची आपली क्षमता वाढते. आता वाचनाला सुरुवात करा.
चला या, लाईन वाढले.
दररोज किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. एकतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा ही रील सेव्ह करून ठेवा. तर सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम हा की तो ग्रंथ फक्त वाचायचा म्हणून वाचू नका. तो ग्रंथ अत्यंत भक्तिभावाने, शांत चित्ताने आणि पूर्णपणे लक्ष देऊन वाचा. आणि त्या ग्रंथामध्ये तुम्हाला जी काही शिकवण दिली गेली ना ती आत्मसात करून तुमच्या दररोजच्या लाईफमध्ये तिला यूज करा, तरच तुमच्या आयुष्यामध्ये हे वेगवेगळे चमत्कार घडणार आहे.
तरी साखर खाऊन गेला.
श्री स्वामी समर्थ.
किती वाजला? दहा सत नऊ सत्तावन्न. दहा वाजायला दहा वाजतील ना
सकाळी मी दोन तीन महिन्यामध्ये.
आता? नाही, काय भांडूप भांडूप. मला तशी चिंता वाटलेली तर प्रसाद संपतोय का नाही संपतोय, आणि दहा वाजत पण गेले होते. तर आता बघा भाविक केवढे आहेत त्याचे. तरी भाविक बघा अजून केवढा आहेत. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. बाबा वाटतं, बाबा बाबा त्यांचंच आहे बाबा. आईचं पण पाय पडतं. संस्कार आणि तो पण पोरा. इथे एक मी आहे. दहा वीस झाला, दहा वीस दिसतंय कसं दिसतंय खाली. अजून केळी तशी जात आहे आपल्याला लंबा झालं. चला बा आता मंदिर आता पूर्ण आपण बंद करत आहोत. चला घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन आलं सुपर thanks करा. बघूया पहिल्यांदा कोण आपली येते. श्री स्वामी समर्थ. अरे.